नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मी गावाकडे आलेली आहे, तर गावचे व्हिडिओ टाकते, तुमच्याबरोबर शेअर करते थोडेफार. तर चला मस्तपैकी आज आवरलं आहे आणि दिवसभराचं काही शूट वगैरे केलं नाही, तर जेवण वगैरे झाले आणि आता 4 ते 4:30 वाजले. तर आता आम्हाला निघायचं आहे पुण्याला. तर चला, तर काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर थोडंफार रोडने सुद्धा शूट करणार आहे, ते सुद्धा शेअर करणार आहे. व्हिडिओ शूटपर्यंत नक्की बघा. चला तर आम्हाला आता इथं निघायचं आहे. बाकीचा भाजीपालासुद्धा काढून ठेवला आहे आणि इथं लिंब वगैरे राहिले होते, तर लिंबाचे झाड आहे मस्तपैकी इथं. तर चला म्हटलं लिंबसुद्धा घ्यायला गेले. तर इथं घराजवळच आहे, खाली एक वावर आहे आईचं यांचं आणि घराजवळ छानपैकी निमोनीचे तर झाडं लावलेले आहे.
लय हे नको घेऊ, हिरवे पिवळे असतील ना. आणि मग हाय की ते का म्हणून नव्हते घेतले मग?
तर तिथं मस्त असे निमोनीला खूप लिंब आलेले होते, तर ते विसरले होते आमच्याकडून घ्यायचे.
हा चालूच आहे.
बाकीचा भाजीपाला काढून ठेवलेला होता. तर नंतर पुन्हा अचानक लक्षात आलं म्हणून आम्ही
हा इतके पिकलेले तो.
हा.
लिंब आणायलासुद्धा गेलो आणि बाकीचा भाजीपाला काढला.
लय पिकलेलेच घ्या. लय पिकलेले.
त्याचा व्हिडिओ वगैरे काही काढला नाही, डायरेक्ट घरात आणल्यावरच व्हिडिओ काढला. आणि अशा पद्धतीचं आम्ही आता इथं जवळच घराच्या असे थोडंसं शेती आहे, तिथं झाडं लावले आईने यांनी मस्तपैकी निमोनीचे बघा.
अहो, माझ्या ध्यानातच नव्हतं.
तर खूप सुंदर असे मोठे मोठे झाडं झाले.
त्या लिंबूनील बघा काय
दोन आहे का?
हम्म?
दोन आहे.
हम्म.
हा, इकडं आहे.
चला तर मस्त इथं आता लिंब काढतोय आम्ही आणि परत पुन्हा लग्नाला जायचं आहे आम्हाला, तर तेव्हासुद्धा परत आणणार आहे. तर आमचं चाललं होतं तोपर्यंत पुरण तेवढेच घ्यायचे फक्त, लिंब जास्त घ्यायचे नाही, कारण की बाकीचे होते ते सुद्धा आता भरपूर मोठे होतील.
हम्म. हम्म.
आणि मस्तपैकी आता आम्ही लिंब काढले इथं छानपैकी.
या अशाच राहते विकायला बी कुठं काय लय रसवान राहते.
उन्हाळा चालू आहे तर लिंबू हे लागतंच आणि भरपूर प्रमाणात लागतं उन्हाळ्यामध्ये लिंबू. तर तेव्हा इथं चाललं होतं आमच्यावाला, तर भरपूर असे लिंब काढून ठेवले आम्ही.
रसवण कशाचे? बळच काय माहिती हे करायला
आणि ताजे ताजे लिंब खूप छान आणि सुंदर लागते आणि रसदार राहते. तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही लिंब काढून घेतले आता आणि बाकीचा भाजीपालासुद्धा घेतला आहे.
10ला 3, 10ला 4, नाही 10ला 3, नाही 10ला 2च.
आता थोड्याच वेळात निघणार आहे आम्ही आणि जेणेकरून रस्त्यानेसुद्धा काहीच थोडंफार शूट होईल ते
दोनच आहे.
बाईने कसं
सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बॅगी बॅगी भरून झाल्या, आता आम्ही आता निघणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर इथं हे भाजीपाला काढून ठेवला आहे अगोदरच आणि बघू शकता भरूनसुद्धा ठेवला आहे. तर भरपूर भाजीपाला काढला आहे, उन्हाळ्यामुळं खराबसुद्धा होतो. तर बघू शकता इथं आता देवघर आहे आणि आम्ही इथं हळद कुंकू लावून घेतली आणि आईचं यांचं हे देवघर आहे. आणि आता आम्ही निघणार आहे थोड्याच वेळात.
आणि वय मी काय म्हणते?
तर बाकीचं सामानसुद्धा गाडीमध्ये ठेवलं आहे, तर बघू शकता.
हाय करायला.
तर कालचा लग्नाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला. खूप छान असा प्रतिसाद दिला. तर अशीच साथ द्या, असं सहकार्य करा. आणि बघू शकता इथं वडील आहे, आई आहे. तर आमची घाई गडबड चालली होती निघण्याची. 4:30 ते 5 वाजले होते आणि आता निघणारे थोड्याच वेळात. बाकीचं सुद्धा ठेवून घेतलं.
बोलायचं काही का?
तर पुन्हा परत आम्ही लग्नाला येणार आहे, त्यावेळेससुद्धा तुमच्याबरोबर मी गावचा व्हिडिओ शेअर करीन किंवा लग्नाचा व्हिडिओ. तर बघू शकता सगळं आता सामान ठेवून झालं आणि परत पुन्हा काहीतरी राहिलं, परत ठेवायचे.
टिक्की भरून ठेवल्या. काढला मी.
तर एक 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 राहत असतं, घाई गडबड चालूच असते.
ते काय राहिलं आता?
निघायचं म्हटलं का घाई गडबड खूप असते आणि प्रत्येकाचीच असते.
आता हे उचल.
तर चला आता हे पण ठेवून घेणार आहे आता मस्त आणि आता थोड्याच वेळात निघतो.
हा, भाजीपाल्याचं वर घे, त्याच्यामुळे मी हे केलं होतं.
ते बघ, तिथं पाणी हे केलंय. गोकुळ पाणी.
हा?
दमलंय दमलंय, नाही कुस्ती
खातो कॅडबरी?
पिल्लू घेतलं होतं आजीनी आणि त्याचं चाललं होतं खुदकायचं काम.
खेळला, नाही कुस्ती खेळला,
तर बघू शकता.
नाही कुस्ती खेळला दादा संग. त्याला वाटतं हातात घ्यावा.
चला तर आता फायनली आम्ही सगळं सामान ठेवून झालं आणि निघालो. आणि आईचं चाललं इथं गाडीभोवती.
टन मारायचं मला तिकडं.
तर निघायचं म्हटलं का सगळ्यांनाच हे होतं. तर बघू शकता वडील पण इथं बसले.
बाबाला बाई नको खाली.
आता दोघंच आहे, तर घर भरलेलं असतं, सगळेजण गेलेले असते. तर बघू शकता आता आम्ही इथं आलो अर्ध्या रस्त्यामध्ये आणि थोडासा दिवस आम्हाला म्हणजे टेकला होता. तर अर्ध्या रस्त्यामध्ये मस्त छान वातावरण दिसतंय. तर बघू शकता दिवस जायच्या टायमाला. आणि इथं आम्हाला 8 ते 8:30 वाजले होते. तर इथं जेवण करायला आम्ही थांबलेलो होतो. तर छानपैकी इथं आता बाळाला टाकायला बाज पण आम्हाला भेटली आणि म्हणजे त्यांनी जेवण करून देईन आम्हाला. तर इथे खेळायला त्याला ठेवलं होतं. अशा पद्धतीने बघू शकता मस्त हवेशीर आम्ही बाहेर जेवण केले आणि बघू शकता. तर चला अशा पद्धतीने छानपैकी इथं जेवण करायला बसलो. तुम्हीसुद्धा या जेवण करायला. मस्त हवेशीर आम्ही बाहेर बाज होती आणि तिथंच बसून घेतलं, जेणेकरून बाळालासुद्धा खेळता येईल अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ होता गावाकडून परत पुन्हा पुण्याला येताना. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ तो कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.